हं.
दीपा, एक गोष्ट सांग ना.
हां. तर ही गोष्ट माझ्या शाळेत माझ्या एका टीचरने सांगितली होती. तर ही गोष्ट अशी आहे की एकदा एक लहान मुलगा धावत धावत त्याच्या बाबांकडे आला आणि बाबांना म्हणाले की बाबा बाबा मला ना अ, हे शूज हवे होते. मोबाईलमध्ये त्याने लिंक काढली आणि दाखवली, बाबा मला एक्झॅक्ट ह्याच कलरचे शूज हवे आहेत. कालच मी माझ्या फ्रेंडकडे पाहिले आणि मला खूप आवडलेत. सो स्पोर्ट्स खेळताना मला हे शूज लागतील. माझ्याकडे आहेत पण हे आले तर अजून मस्त होईल. आपण उद्याच जाऊन घेऊन येऊया. बाबांनी डोके डोळ्याला चष्मा लावला, फोन हातात घेतला आणि बघितलं की अरे वा, शूज तर खूप छानच आहेत तुझ्या स्पोर्ट्ससाठी, आपण नक्की घेऊया बरं. बाबाकडे पैसे आलेत की बाबा तुला नक्की शूज घेऊन जाईल. बाबा मला आता उद्याच घेऊन द्यायचे आहेत, मला आवडले आहेत ते शूज. काय बाबा तू नेहमी असंच बोलतो. असं बोलून तो मुलगा हिरमोसला आणि धावत धावत अम, त्याच्या घरासमोर असलेल्या गार्डनमध्ये जाऊन बसला. गार्डनमध्ये त्याच्या मनात चालू होतं की यार मला आत्ताच हवे आहेत शूज, बाबा नेहमी असं करतो. तितक्यात अम, त्याचं दुसरं मन म्हणा, पण बाबा नेहमी प्रॉमिस पूर्ण करतो. त्याचं दुसरं मनही तितक्यात त्याला ते म्हणत होतं. असं त्याचं स्वतःशी त्याचा तो थोडा नाराज झाला, असं स्वतःशी त्याचं हे बोलणं चालू होतं. तितक्यात त्याचं लक्ष डाव्या बाजूला वळलं आणि ते बघून तो थोडा हादरलाच. डाव्या बाजूला त्याच्याच वयाचा एक मुलगा बसला होता. त्याचे दोन्हीही पाय नव्हते आणि तो मुलगा बसून एका गार्डनमधल्या कुत्र्यासोबतच खेळत होता आणि तो खूप आनंदाने खेळत होता. न राहून तो अ, त्या मुलाकडे गेला आणि त्याला विचारलं, हे कसं झालं, कधी झालं आणि इतकं होऊनही तू कसा काय खुश आहेस? आणि तो गेला तेव्हा त्याने उत्तर दिलं की दोन वर्षापूर्वी त्याचा अपघात झाला, पण त्या अपघातात त्याने त्याचे दोन पाय गमावले. ते त्याचं वाक्य असं होतं, देवाची कृपा होती आणि माझं नशीब चांगलं होते, काही कर्म चांगलं असतील म्हणून मी माझा जीव वाचला. म्हणून आज दररोज माझ्या जरी पाय गेले तरी पूर्ण शरीर माझं तंदुरुस्त असल्याबद्दल मी देवाच्या कृतज्ञता दररोज मांडतो. आणि त्यासोबतच या दोन वर्षात मी स्वावलंबनाचे धडे घेतले आणि मी माझं सगळं काम स्वतः करायला शिकलो आहे. या दोन वर्षामध्ये मला देवाने स्वावलंबनाचे धडे दिले आहेत. आणि पुढे येणाऱ्या वर्षांमध्ये मी विज्ञान इतकं पुढे गेले की खोटे पाय लावू शकतात, ते देखील मी लावणार आहे, पण मी स्वतःच्या बळावर लावणार आहे. आणि माझा विश्वास आहे मी ते खोटे पाय लावून अ, परत पूर्वीसारखा नाचू हिंडू लागेन किंवा चालूही लागेल. सो त्याचं हे वाक्य ऐकून त्याच्याशी बोलणं झाल्यावर तो घराच्या दिशेने जायला निघाला. त्याच्या डोक्यात विचारांचे चक्कर चालू होते. काही वेळापूर्वी जो मुलगा branded शूज नव्हते म्हणून नाराज होता, त्याच्या मनात आलं, मी branded शूजसाठी नाराज होतो, पण हा मुलगा तर आता शूजही घालू शकत नाही आणि तरी देखील तो खूप आनंदी आहे. परत त्या त्यासोबतच मला असं वाटतं की त्या त्याच्या गोष्टीवरनं मला हे कळतं की कृतज्ञता आणि स्वावलंबन हे दोन धडे मला मिळतात. आणि कोण अशा परिस्थितीतही तो आनंदी होता, कृतज्ञ होता. त्याच्याऐवजी कोणी दुसरा होत असता तर देवाला दोष देत बसले की माझ्यासोबत जसं का झालं म्हणून रडत किती खचून जाऊ शकत होता. पण तो मुलगा कृतज्ञता तर होती, स्वावलंब पण होताच, त्याच्यासोबतच तो नव्याने पुन्हा जगायला शिकला, ते देखील आनंदाने. आणि पुढे देखील तो स्वतःच्या बळावर नवीन पाय वैज्ञानिकदृष्ट्या पायाने स्वतःच्या बळावर करू इच्छित होता. सो मी देखील स्वतःच्या बळावर शूज नक्कीच मिळवू शकते. की मी बघत होतो की माझ्याकडे शूज नाही आहे, पण तो मुलगा शूज घालूही शकत नाही. माझं जे आयुष्य आहे मी घालू शकतो, म्हणजे याचा अर्थ असा माझं जे आत्ताचं आयुष्य आहे ते कित्येक लोकांचं स्वप्न आहे. आणि ह्या गोष्टीवरनं हे शिकता येतं की की खूप लोकांना असं वाटत की माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे, हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे. पण दुसऱ्यांच्या नजरेने बघाल तर तुमचं आयुष्य हे खूप लोकांचं स्वप्न असेल. आत्ताच मी इंस्टाग्रामवर एक कोट वाचलं होतं की तुमचं आयुष्य, आजचा दिवस हे कित्येक लोकांचं स्वप्न असेल, त्यामुळे आजच्या दिवसाला नक्कीच दररोज कृतज्ञता व्यक्त करा. हे आपण या गोष्टीतनं शिकू शकलो. सो तुम्ही या गोष्टीमधनं अजून काय काय शिकलात हे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला या गोष्टीमधनं अजून काय काय गोष्टी नव्याने कळल्या त्या देखील कमेंट करून कळवा. आणि आजपासूनच तुमचा प्रत्येक दिवस हा कृतज्ञतेने भरून टाका, कारण तुमचं आयुष्य खूप लोकांचं स्वप्न आहे. तुम्हाला वाटत असेल हे नाही ते नाही, पण असलेल्या गोष्टींसाठी देवाकडे नक्कीच आभार माना. देवाने इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे त्याच्यासाठी नक्कीच कृतज्ञता, ती देखील दररोज. सो स्वतःला भरपूर प्रेम करा. मी Deepa, author of nine book, त्याच्यापैकी चार पुस्तकं आहे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. पापा कहते बडा नाम करेगी बेटी हमारी ऐसा काम करेगी. प्रारब्ध जी माझी रिअल स्टोरी आहे, प्रारंभ जे सेल्फ हेल्प बुक आहे त्याचाच पार्ट टू आहे प्रारब्ध, पैसा आणि श्रीमंती. सो ही चारही पुस्तकं तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर भेटतील. सो स्वतःला स्वतःबरोबर भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye bye. आवडली का सायली गोष्ट?
हा.